आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
मला तुमचं अभिनंदन की पहिल्यांदा हा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज कांबळे महामार्गची पाहणी करणार आहेत आणि बाय कार, त्यामुळे पहिलं तुमचं अभिनंदन.
साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष बायका.
नुसती पाणी नाही.
आणि नुसती पाहणी नाही तर दोन दोन हजार चोवीसच्या आतमध्ये पूर्ण होणार अशी आम्ही अपेक्षा करतो.
नाही नाही तो वेगळा. आता पूर्ण मटेरियल सहित
हा,
आता काम चालू केलं आपण.
आणि खाते चालू केलेलं आहे.
आणि अजूनपर्यंत सर सरकारचा जो हा सावत्र भाव होता तो आजपासून लाडका म्हणून आम्ही
हो हो हो
हो हो शंभर टक्के.
महामार्ग हे करतो.
लाडका महामार्ग
दे पत्र, दे पत्र समोर.
आणि हे
टेक्नोप्लास्ट आहे. त्याच्यामध्ये दुसरं जे आहे रॅपिड क्विक एम सिक्स्टी आहे, ते एक फटकन सेटिंग होतं, म्हणजे दोन तासामध्ये गाडी जाते त्याच्यात.
बर
मग आता स्वतः दाखवलं त्यांनी, हेवी हेवी ट्रॅफिक जाईल. दुसरं डी एल सी जे आहे, जे अगदी जास्तीचं खराब रस्ते आहेत त्याच्यावर ते डी एल सी म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये एक मिक्स असतं, फायबर असतो, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतो.
चाळीस टन.
आणि दुसरीकडे आता आपण पुढं चाललो आहे, जे घोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणले आपण, असे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवून आणले, ते तिथे जाऊन जोडणार फक्त.
डुप्ले.
ती म्हणजे असे चार टाईपचे आपण याच्यात करतो.
आणि आम्हाला समजलं म्हणजे विशेष म्हणजे तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही
हो हो.
हा,
दौरा कॅन्सल न करता आला.
सर, सतरा वर्ष
आणि साहेब आता
आता काय,
सतरा वर्ष आम्ही पत्रकार
आम्ही
आता आपल्या
लढलो.
सतरा वर्ष साहेब कंटिन्यू आहे.
इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते,
देशमुख साहेबांचा फोन आला
प्रचंड प्रचंड आणि कंबर
त्यामुळे माझे
होता मगाशी.
पण मोडलं सगळ्यांचं.
एक दिवस झाली तर काय प्रॉब्लेम आहे.
पण सर अंतर आपला तसा कमी राहिलेला आहे.
देशमुख साहेबांचा, एस एम देशमुख साहेब आमचे नेते आहेत,
हा,
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहिलेला आहे.
तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, हे करून टाकू आपण, एकदम करू.
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
सर, सतरा वर्ष आम्ही लढलो, येत्या सात महिन्यात तुम्ही.
तेवढं तुम्ही आता लक्ष.
बरं आता.